महिने तुम्ही घरी पाठवा तातडीने. 3 महिने त्याला घरचे लागत आहे पहिल्यांदा, आणि त्यांनी आता दुसरा वर्ग अपॉइंट करा आणि मला त्याची माहिती द्या. साई बालमे 3 महिन्यासाठी घरी पाठवा, या सगळ्या गोष्टी करून.
मी ग्रामसेवक धोलवड सदाकाळ प्रिया. आमच्या इथं वितरिकेचं काम होतं, तर ते वितरिकेचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं चाचणी स्वरूपात फक्त सुरू केलेलं आहे. जी आमची पूर्वीची विहीर होती त्यातून पाणी पंपिंग करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये ती जुनी विहीर आहे आणि त्याच्यातला जो गाळ वगैरे ते काढायचं काम चालू आहे आता. तर त्या 10 एचपीचा त्याला पंप लावला होता, ते पाणी उपसा होत नाहीये, तर सरपंचांनी नियोजन केलेलं आहे आता. ते पूर्ण झालेले आहे. आम्ही रिवाईजमध्ये ना, जी पूर्वी पाण्याची टाकी होती ना, ती पुन्हा रिवाईजमध्ये आम्हाला घ्यायची आहे, तसा आम्ही प्रस्ताव पण सादर केलेला आहे.
त्यामुळे धोरपडण्याचा
नाही, प्रोफेसर आले होते, टेस्टिंग त्यांना होती पहिल्यांदा, तर ते काय झालेले नाही.
हे कसं आहे, धोलवड जे आहे ना सर, आपलं काम पूर्ण झालेलं आहे, पण चाचणी स्वरूपात सुरूमध्ये त्याचं नाव आहे धोलवड. म्हणजे पाणी सुरळीत चालू झालेलं नाही, विहिरीचं गाळ वगैरे आहे.
नाही नाही तुम्ही याच्यामध्ये 2 कंपार्टमेंट केलेत ना, माझ्यासमोर जो तक्ता आहे तुमचा, त्याच्यामध्ये तुम्ही एक काय म्हणलंय, पहिला कंपार्टमेंट होते की 100% पूर्ण योजना, बरोबर?
हा सर. हो सर.
आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही असं म्हटलं की पाणी पुरवठा सुरू, म्हणजे अजून पाणी पुरवठा सुरूमध्ये हे आलेलं नाही.
हो. नाही, सुरू केलं पण चाचणी स्वरूपात चालू केलं, म्हणजे नियमित चालू नाही केलं, फक्त खाली चाचणी स्वरूपात सुरू केलं. टेंडरमध्ये जे काही काम होतं ते आपलं पूर्ण झालेलं आहे, पण पाणी पुरवठा नियमित सुरू होऊ शकलेला नाही.
ते काम आमचं जवळजवळ 20 म्हणजे 10 एक दिवसात होऊन जाईल, कारण आता 10 दिवस पंप चालू होता. पहिला जो 10 HPचा लावलेला ना, तो 10 दिवस चालू होता.
तुम्हाला अडचण काय?
काही नाही, आमच्या विहिरीचा गाळ पाणी उपसा झाला तर मग आमचं व्यवस्थित होऊन जाईल.
कोण काढणार?
हा, आता ठेकेदारांनाच हे केलं होतं, त्यांनीच एक दिलेला पंप.
काढणार कोण?
आता दुसरा
तुम्ही ऐका रे, किती दिवस लागतील तुम्हाला? मला टाइम बाउंड त्या ठिकाणी लिहून लिहिणार आहे.
गाळ
ज्या लोकांशी मी बोलणार आहे, ज्यांचे मी टाइम बाउंड लिहिणार आहे, त्यांना मी त्या दिवशी नंतर दुसऱ्या दिवशी माझा फोन असणार आहे.
15 दिवसात होऊन जाईल साहेब.
फायनल 15 दिवसानंतर तुम्ही हे सगळं कारवाई करणार आहे.
हो हो.
नोट केलं.
हो, विस्तार अधिकारी कोण आहे? उभं राहून सांगा ना कोण आहे ते, आमदार साहेब आहेत.
कोण आवटे?
गणेश आवटीला सक्तीचा नियम वाटला. इथून पुढे जर पदावर राहायचं आणि जबाबदारी घेऊन इकडे यायचं नाही, अशा माणसांना थोडंसं मला दंडात्मक कारवाईला तुम्हाला द्यावं लागेल. हे अशी कामं चालणार नाही. प्रशासन आणि लोकप्रतिनिधीचा समन्वय असला पाहिजे आणि सन्मानपूर्वक चालवू ना आपण हे सगळं. तालुका सन्मानपूर्वक, राज्य सन्मानपूर्वक, देश सन्मानपूर्वक. एवढ्या मोठ्या पोस्टवर आपण नियुक्त, तर नोकऱ्या मिळत नाही म्हणून आयुष्यभरचे खटकलो. आणि नोकरी मिळाल्यानंतर त्या नोकरीवर जर तुम्ही सन्मानपूर्वक जर तुम्हाला जर त्या कामाची जर तुम्हाला भूमिका स्पष्ट होत नसेल, आता आम्ही खायचं नाही, आम्ही कसं करायचं? त्या ठिकाणी आपल्याला पाणी प्यायचं नाही, उद्या बातमी झालो काय करायचं? ठीक आहे.
कुमशेत.
गणेश शाहूजी, ठीक आहे.
कुमशेत.
सद्यस्थितीत चालू आहे. साधारणतः 5 ते 6 महिने झाले पाणी सद्यस्थितीत चांगलं चालू आहे. सदरचा
हा,
हा येतोय, दादांना येतोय.
आवाज
सदरची पाणी पुरवठा योजना 7 महिने झाले चालू आहे आणि आमची योजना ही पहिल्या टप्प्यामध्ये घेतली होती. साधारणतः सावरगाव आणि कुमशेत पहिल्या टप्प्यात मंजुरी झाली होती, पण आमच्या इथं साधारणतः रिवाईजमध्ये आम्ही विहिरीचं काम नवीन घेतले. पहिली विहीर ग्रामपंचायतीची होती, पण ती पूर्णपणे ढासळलेली आहे. तर त्याच्यात एस्टिमेटमध्ये आता पुन्हा विहिरीचं काम घेतले. त्याचप्रमाणे सोलर पंप, आम्हाला सोलर सौर ऊर्जेचं काही साधन नव्हतं आणि आता जी लाईट चालू आहे सदर आधी बोलले का ट्रान्सफॉर्मर बसून देतील MSCB, पण ती एकही बसून नाही दिलं. साधारणतः आमचं कनेक्शन पहिलं 5 HPचं आहे, आता तिथं 10 HPची मोटर बसवली. वायरमॅन लोक सारखे त्रास देतात MSCB वर, बोलतात का बाबा पहिलं बिल भरा. सदर यांनी ज्यावेळेस सांगितलं की तुम्ही सर्व माहिती पुरवा, ग्रामपंचायत सगळे पेपर दिले, तर अजून ट्रान्सफॉर्मर बसलेले नाही. आणि ही गोष्ट वितरणला आम्ही 1000 मीटर परत वाढवले आणि विहीर आणि सौर पॅनेल असे 3 आयटम वाढवले आहेत. त्याचं एस्टिमेट बनलेलं आहे साधारणतः काहीतरी 2 कोटी 22 लाख रुपये असं बनलेलं आहे. साधारणतः फाईल ZP किंवा अजून पुढच्या ऑफिसला आहे असं साधारणतः रोकडे साहेबांनी सांगितलं.
नाही केलेली आहे, पुढे सबमिट झालेली आहे.
मंजूर कधी होईल
शासन स्तरावर
पण तुम्हाला माहित पाहिजे ना, साधारणतः किती दिवसात मंजूर होऊ शकतो?
शासनाकडे जाणार प्रस्ताव तेव्हा.
हा साहेब, बरोबर आहे.
राम भरोसे, होईल तेव्हा होईल, बरोबर ना?
मग आज मोटर बंद, उद्या कनेक्शन कट केलं दादा, कनेक्शन कट केल्यानंतर ते पूर्णपणे ते फ्लॉप होईल, पाणी पुरवठा पुन्हा विस्कळीत होईल असं मला वाटतं. आणि पहिलीच मोटरीची बिलं साधारणतः 8 ते 10 लाख रुपये आहेत आणि ती ग्रामपंचायतीने भरायची, कुणी त्याला सोर्स नाही एवढा ग्रामपंचायत.